Yes, hello everyone, good evening सर्वांना. तुमच्या सर्वांचं इन्फिनिटी police bharti या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, सेशनच्या लिंकला सर्वांनी शेअर करायचं आहे. शेअरिंगमध्ये कुणीही कंजूसगिरी करणार नाहीये आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. येस, दिनेश, जय, आरू, केदार, स्वप्नील, ठीक आहे. येस, पल्लवी, गणेश, संगपाळ, दिनेश, ठीक आहे. चला सर्वांना गुड इव्हिनिंग. चला सेशनच्या लिंकला शेअर करून घ्या सर्वांनी. ठीक आहे, चला सेशनला सुरू करण्या अगोदर आपण बॅच बद्दल थोडंसं आपल्या पाहून घेऊयात. बघा, आपली इन्फिनिटी police bharti बॅच आहे, त्या बॅचचे काही फीचर्स आहेत. ठीक आहे, तर काय फीचर्स काय आहेत, खासियत काय ते बघूयात. तर प्रत्येक विषयासाठी तुम्हाला अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक असणार आहे. बेसिक पासून संपूर्ण माहिती असेल. लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्ड स्वरूपात तुम्ही किती पाहता येणार आणि पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत. संपूर्ण वन इयर तुम्हाला व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, आणि ह्याची फीज आहे चार हजार नऊशे नव्याण्णव. स्वतंत्र मर्यादित ऑफरमध्ये तुम्हाला पाचशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला मिळून जाणार. त्यानंतर इन्फिनिटी police bharti, ठीक आहे, ह्याची आपल्याला वनरक्षक वनसेवक भरती सुद्धा आहे आणि त्याची रेकॉर्ड बॅच सुद्धा अवेलेबल आहे पाचशे नव्याण्णवमध्ये प्लस जीएसटी. आणि त्याचे फीचर्स काय, तर अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यूज, म्हणजे अनलिमिटेड वेळा व्हिडिओ येऊ शक-, पाहू शकता. पीपीटी नोट्स, ठीक आहे, त्यांचा अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत पीवायक्यू आणि सिलेबस अनालिसिस, त्यानंतर exam oriented test with solution, त्यानंतर आपली वनरक्षक वनसेवक भरती, ठीक आहे, याची आपल्याला test series, online test series सुद्धा अवेलेबल आहे. आणि नव्याण्णवमध्ये, ठीक आहे, सगळ्या विषयाचे असणार आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता. ठीक आहे, त्याचे सुद्धा फीचर्स आहेत. तर तुम्हाला पॅटर्ननुसार टेस्ट असेल, सब्जेक्ट वाईज टेस्ट असेल आणि फुल सिलेबस टेस्ट असेल. आणि जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल बॅचमध्ये किंवा अजून काही डाऊट असेल तर नंबर सुद्धा दिलेला आहे nine double two six zero one eight one eight one आणि eight five three zero one two one double zero two. ठीक आहे, Yes yes Satish hello. Yes Dinesh, Guru Purnima निमित्त शुभेच्छा madam. Yes thank you. Yes Sangpal, thank you so much. ठीक आहे, चला सो सेशनला सर्वांनी लाईक करायचं आहे. आज गुरुपौर्णिमा आहे बरोबर, त्यानिमित्ताने सर्वांनी सेशनच्या लिंकला शेअर करायचं आहे आणि लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. ओके, क्लिअर आहे पॉइंट? चला तर सेशनला सुरुवात करते आपण. चला सेशनला सुरुवात करायची का मग आता? चला आता आपला काय चालू होता टॉपिक तो घेऊया. ठीक आहे, बघा व्यवहारिक अपूर्णांक व शाब्दिक उदाहरण. ठीक आहे, अत्यंत तुम्हाला मी महत्वाची गोष्ट जी आहे ती लिहून दिलेली आहे. येस सुदर्शन हॅलो. ठीक आहे, तर बघा काय दिले तुम्हाला, शाब्दिक उदाहरणांचं समीकरण बनवण्यासाठी पुढील नियम लक्षात ठेवायचे. ते कोणते कोणते नियम आहेत ते सगळे तुम्हाला मी लिहून दिलेले आहेत. पहिला आहे गणितामध्ये चा ची चे चा हे शब्द आल्यास तिथे काय करायचे तुम्हाला, गुणाकार करायचा आहे. क्लिअर आहे? तिथे काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. त्यानंतर गणितामध्ये हा ही हे शब्द असेल तिथे काय करायचे, असं बरोबरचं चिन्ह तुम्हाला द्यायचंय. त्यानंतर गणितामध्ये म्हणजे बघ गणितामध्ये म्हणजे हा शब्द आल्यास तिथे काय करायचं, तिथे पण बरोबरचं चिन्ह करायचं. पट म्हणजे काय करायचं तुम्हाला, गुणाकार करायचे. वेळा शब्द आल्यास तिथेही तुम्हाला काय करायचे, गुणाकारच.